यावर्षी गणपतीच्या नैवेद्यासाठी माहीमचा हलवा ट्राय केला आणि तो खूप छान झालेला दिसतोय, म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करते. त्याच्यासाठी साहित्यामध्ये आपल्याला मैदा, साखर, तूप आणि काही ड्रायफ्रूट्सचे असे काप केलेले लागणार आहेत. हे सजावटीसाठी लागणार आहेत अर्थातच. आता आपण माहीमचा हलवा करायला घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला पाक करायचा आहे. त्यासाठी एक भांडं एका गॅसवर ठेवलं आणि दुसऱ्या गॅसवर कढई घेऊन त्याच्यामध्ये आपण मैदा भाजणार आहोत. इथे आपण एक कप तूप घेतलेलं आहे. एक कप तूप आणि एक कप मैदा असं ह्याचं साहित्य आहे. समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. मैदा घालून घेऊया. आता हा जो मैदा आहे तो आपल्याला मंद आचेवर भाजायचा आहे. गॅस अजिबात मीडियम किंवा मोठा करायचा नाही. संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवर करायची आहे. पाकासाठी इथे सव्वा कप आपण साखर घेतलेली आहे, एक कप पाणी घातलेलं आहे आणि हा पाक इथे बाजूला मंद आचेवर करायला ठेवलेला आहे. पाकसुद्धा मधून मधून हलवायचा आणि मैदा तर आपल्याला हलवत राहावाच लागणार आहे, नाहीतर तो खाली जळेल. मंद आचेवरच मैदा भाजायचा म्हणजे तो खरपूस भाजला जातो आणि त्याचा रंगसुद्धा लालसर होत नाही. आता हा पाक जो आहे तो आपण हलवून घेऊया. त्याच्यामध्ये आता रंग घालते एक दोन थेंब, हा ऑप्शनल आहे, आणि व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे एक साधारण पाच ते सहा थेंब. व्हॅनिला एसेन्स नको असेल तर वेलची आपण घालू शकतो. मैदा मस्तपैकी भाजत आला आहे. पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आता इथे. अजून आपल्याला तीन चार मिनटं हा मैदा भाजायचा आहे. पाक तयार झाला आहे का हे बघायसाठी आपण ताटलीवर दोन थेंब आपण काढून घेऊया पाकाचे आणि थोडं थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण बघूया. आपल्याला हा एक तारी पाक करायचा आहे. आता जवळजवळ आठ मिनटं झालेली आहे. मैद्याचा मस्त खरपूस वास यायला लागलेला आहे. पाक थंड झाला आहे का ते बघू. साधारणपणे आपल्याला या मैद्याला नऊ मिनिटं लागतात भाजायला मंद आचेवर. आता हा पाक थंड झालेला आहे. बघूया आपण तार तुटतोय का. एक तारी पाक करायचा आहे आपल्याला ह्याचा. छान एक तारी पाक, तार तुटते आहे तेव्हा हा पाक तयार आहे. आता हा जो पाक आहे तो आपल्याला या मैद्याच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पाक घालताना काळजी घ्यायची, एकदम अंगावर हातावर उडू शकतो. सगळा पाक घाल घालून घेऊया. पाक घातला की आपण हे मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
आता गॅस बंद करूया आणि बंद गॅसवर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. सारखं हलवत राहायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनटं आपल्याला हे मंद बंद गॅसवरच हलवत राहायचं आहे. थंड करून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण थंड होतं तसं असं घट्ट होत जातं. हे बघा, आता जवळजवळ आठ मिनटं झालेली आहेत, घट्ट होत आलेलं आहे. याचा छान गोळा तयार होतो. जर समजा आपल्याला वाटलं की याचा गोळा नाही तयार होणार तर पुन्हा थोडासा गॅस सुरू करून आपण ते मंद आचेवर थोडंसं आटवून घ्यायचं आणि पुन्हा थंड करून घ्यायचं. पण आत्ता ह्या माझ्या मिश्रणाचा छान गोळा तयार झालेला आहे, त्याच्यामुळे मला ही प्रोसेस करायची गरज नाही आहे. हा छान गोळा तयार झाला, त्यांनी कढई सोडलेली आहे मिश्रणाने व्यवस्थित. आता हे आपल्याला मिश्रण जे आहे ते पूर्ण थंडगार करून घ्यायचं आहे, त्यानंतर आपण ते पसरवून घेणार आहोत. आपला गोळा मस्त तयार झालेला आहे. आता हे थंड झालं आहे तर आपण हे काप जे आहे ते सजावटीसाठी घेणार आहोत. इथे आपण पार्चमेंट पेपर किंवा बेकिंग पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर आपण हे छोटासा एक गोळा घेऊन थापून घेणार आहोत. त्याच्यावर दुसरा पेपर ठेवायचा आणि आपल्याला हे लाटावं लागणार आहे, कारण आता ते कडक झालेलं आहे. तेव्हा लाटण्याने हे असं व्यवस्थित जेवढं पातळ आपल्याला जमेल तेवढं लाटून घ्यायचं. थोडासा जोर लागतो हे लाटायला, कारण आता हे कडक झालं आहे, साखरेचा पाक छान झालेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं ते कडक होतं. आता त्याच्यावर आपण ड्रायफ्रूट्स टाकूया कापलेले आपल्या आवडीप्रमाणे आणि पुन्हा एकदा लाटणं फिरवून घेऊ, म्हणजे ड्रायफ्रूट्स त्याला चिकटतील. आपला हा जो माहीमचा हलवा आहे तो एकदम मस्त तयार झालेला आहे. आता आपण कापून घेऊया. बघा, कापताना सुद्धा आपल्याला कळतंय की तो व्यवस्थित जमलेला आहे, तुकडे अजिबात तुटत नाही आहेत त्याचे. अशा प्रकारे आपण कापून घेतला आणि साईड आपण पाहिजे तर काढून घेऊ, म्हणजे व्यवस्थित चौक आयत आयताकृती ते व्यवस्थित असे तुकडे तयार होतील. मधोमध कापून घेऊ आणि आपल्याला जेव्हा हे स्टोअर करायचं आहे किंवा ठेवायचं आहे तेव्हा आपण कागदासकट कापणार आहोत. हे बघा, मस्त असा हा माहीमचा हलवा तयार झाला आहे, अजिबात तुकडे तुटत नाही आहेत. आता मी कागदासकट हे कापून घेतलेले आहेत आणि असे आपण हे ठेवू शकतो. गणपती बाप्पासाठी एक मस्त नैवेद्याचा प्रकार तयार झाला आहे यावर्षी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.